गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यात मागील 13 ते 14 दिवसांपासून सतत पाऊस पडत असल्याने संपूर्ण तालुका जलमय झाला असून जमीन सुद्धा दलदल झाली असल्याने पावसामुळे अनेक रस्ते बंद आहेत. त्यातच 1 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास नवेगाव बांध गोठणगाव मार्गावरील गोठणगाव तलावाजवळ अचानकपणे नाल्यावरील पूल खचल्याने गोठणगाव नवेगाव बांध मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली. यासाठी पर्यायी मार्ग म्हणून नवेगाव बांधवरून गोठणगावला किंवा गोठणगाववरून नवेगाव बांधला जायचे असल्यास पर्यायी रस्ता म्हणून कवठा किंवा खैरी सुकळी मार्गाचा अवलंब करून काळीमाती मार्गे या मार्गाचा नागरिकांनी वापर करावा, असे आवाहन अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे यांनी केले आहे. नाल्यावरील पूल खचल्याने यामुळे नागरिकांना अधिकचं अंतर कापून गावी जावं लागत असून सदर खचलेल्या नाल्यावरील पुलाचे बांधकाम लवकरात लवकर करून गोठणगाव नवेगाव बांध मार्ग वाहतुकीसाठी सुरळीत करण्याची मागणी नागरिकांनी बांधकाम विभागाकडे केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.